हॅलो गाईज, महालक्ष्मी साडी डेपोमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण काठपदरची व्हरायटी बघणार आहोत. दादा, आज काय स्पेशल व्हरायटी दाखवणार?
नमस्कार, आज घेऊन आलोय प्युअर पट्टू आणि सॉफ्ट सिल्क घेऊन आलोय आणि कमी रेंजमध्ये घेऊन आलोय. ॲक्च्युली प्युअर पट्टू सिल्क घ्यायला गेलं तुम्हाला मार्केटला 4,500 ते 5,000 येणार आहे. मी तुम्हाला 999 पासून दाखवणार आहे. अशा प्रकारचा हा पट्टू सिल्क आहे. हे बघा, तर तुम्हाला त्यात तुम्हाला हजारो डिझाईन्स पाहायला भेटणार आहे. हा बघा, हा अशा प्रकारचा हा पॅटर्न आहे, खूप सुंदर आहे. हे बघा, अशा प्रकारच्या तुम्हाला डिझाईन्स असं चंद्रकोर पैठणी वगैरे तुम्हाला पाहायला भेटणार आहे. हे बघा, त्यातले हा वेगळा पॅटर्न आहे आणि एकदम सॉफ्ट सिल्कमध्ये आहे. खूप सुंदरसा पॅटर्न आहे. बघा, त्यामध्ये असं लोटस बॉर्डर वगैरे आले आहे आणि खूप छान पॅटर्न आहे आणि एकदम रिच आहे. पूर्ण पदरावर तुम्ही वगैरे बघू शकता, हे पूर्ण कॉपर झरीमध्ये बनलेला पॅटर्न आहे आणि सॉफ्ट सिल्कमध्ये आहे. हे बघा, अशा प्रकारच्या डिझाईन्स आहेत. हे बघा, हा गडवाल बॉर्डरमध्ये
स्टार्टिंग प्राइस काय आहे यामध्ये?
याची तुम्हाला 900 ते 1500 रेंज दाखवतो तुम्हाला मी.
900 पासून 1500 पर्यंत आहेत.
हो, 900 पासून 1500 पर्यंत रेंज दाखवतो तुम्हाला मी. हे बघा, अशा प्रकारचा हा पूर्ण एम्बॉस मध्ये बनवलेला आहे. पूर्ण सॉफ्ट सिल्क वरती पूर्ण मीनाकारी काम आहे आणि पूर्ण एम्बॉस डिझाईन बनलेलं आहे. बघा, अशा प्रकारच्या. हे बघा, असं कॉपर सेल्फ मध्ये पण आलेलं आहे. खूप छान पॅटर्न आहे. ऍक्च्युली तुम्हाला हे मार्केटला पाहिजे म्हणजे 3,500 ते 4,000 रुपये जाणार आहे. हे बघा, हा खूप सुंदर पॅटर्न आहे. असं फक्त हा पदर आहे.
प्रत्येक पीसची रेट वेगळा आहे.
हो, प्रत्येक पिक्चर.
900 ते 1500 पर्यंत रेट प्रत्येक साडीचं वेगवेगळं आहे. तुम्हाला यामध्ये कलर्स वगैरे मिळून जातील, फक्त सॅम्पल दाखवतोय, बघू शकता.
हो, हे बघा, अशा प्रकारे डिझाईन्स खूप सुंदर आहे आणि खूप रिच आहे. हे बघा, आज तुम्हाला असे हा मोठी बॉर्डर वगैरे, गडवाल बॉर्डर वगैरे पाहायला भेटणार आहे आणि पूर्ण ओव्हरऑल बुट्टा येणार आहे या साईडला. बघा, हे बघा, अशा प्रकारचा हा पॅटर्न आहे आणि खूप सुंदर पॅटर्न आहे आपण. हा बघा, एकदम छान पॅटर्न आहे. हे बघा, एकदम रिच मध्ये तुम्हाला अशा प्रकारे तुम्हाला कलर्स डिझाईन्स तुम्हाला भरपूर पाहायला भेटणार आहे. बघा, अशा प्रकारचे हा डिझाईन्स आहेत. हा बघा, हे त्यातले तुम्हाला हा डिझाईन्स पाहायला भेटणार आहे आणि प्रत्येक डिझाईन तुम्हाला 5 ते 6 कलर्स पाहायला भेटणार आहे. हे बघा, अशा प्रकारचे हा त्यात डिझाईन्स आहेत, खूप सुंदर सुंदर पॅटर्न आहेत. हे बघा, एक तर तुम्हाला असा हा कंचीपुरम पॅटर्न पण येणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला. हे बघा, एक हे बघा, हा पूर्ण हा पैठणीमध्ये बॉर्डर आहे आणि खूप सुंदर पॅटर्न आहे. हे बघा, आणि तुम्हाला जर तुम्हाला आणखी व्हरायटी पाहिजे असेल तर तुम्ही महालक्ष्मी साडी भेटला एकदा अवश्य भेट द्या, जरूर भेट द्या.